मुख्यमंत्री फडणवीसांकडून भुजबळांच्या भाजप प्रवेशाबाबत सूचक विधान. सकाळ सन्मान सोहळ्यातील विधानानं चर्चांना उधाण. दिल्लीत शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचा नाही तर महाराष्ट्राचे तुकडे करणाऱ्या अमित शहांचा सत्कार केला. संजय राऊतांची जोरदार टीका. शरद पवारांच्या हातून उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सत्कारानंतर दिल्लीत घडामोडींना वेग. शिंदे गटाचे नेते उदय सामंत आणि नरेश म्हस्केंनी शरद पवारांची घेतली भेट. राजन साळवींचा ठाकरेंना जय महाराष्ट्र. उपनेतेपदाचा दिला राजीनामा. उद्या शिंदे गटात प्रवेश करणार. परळीतील माधव जाधवांच्या मारहाण प्रकरणी पोलिसांना 3 महिन्यांनंतर जाग. कैलास फडसह साथीदारांवर गुन्हा दाखल होणार. राज्यातील सर्व मदरशांची सखोल चौकशी करा. मदरशांचा वापर देशविरोधी कारवायांसाठी होतो. मंत्री नितेश राणेंचे गंभीर आरोप.